आज सकाळी अर्धापूर तामसा रस्त्यावर लोण शिवारात एक भीषण अपघात घडलाय जी बत्तीस क्रमांकाच्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली आहे अपघात इतका भीषण होता की टिप्पर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि ट्रकला समोरून जोरदार धडक बसली या टिप्पर चालकाचे दोन्ही पाय गंभीर जखमी झालेत आणि तो कॅबिनमध्ये अडकला या अपघाताची माहिती मिळताच अर्धापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक चंद्रशेखर कदम आणि पोलीस उपनिरीक्षक विष्णुकांत कराडे हे पोलिसांच्या घटनास्थळी हो, दाखल झालेत अपघात हा जो खाली ट्रक आहे एम टी उसाचा तो अर्धापूर ते लहान कडे जात असताना आणि मुरमाचा खडक भरून येणारा जो टिप्पर आहे तो अर्धापूरकडे जात असताना त्याने कुठलीही गलती नसताना उसाच्या ट्रकची त्याने त्याच्या समोरासमोर अपघात झाली त्यामुळं गाडी पलटायची थोड्यात वाचली थोडक्यात मध्ये वाचली त्यानंतर आदरणीय पी आय साहेब यांचा फोन आला की तुम्ही घटनास्थळी असा असा अपघात झाला मी पण येतो आणि तुम्ही पण जा त्यामुळे मी लगेच आमचे बीट बीटामलदार आडी साहेब आणि आमच्यासोबतचे होमगार्ड सैनिक त्यांना घेऊन घटनास्थळी आलो आणि त्यानंतर टिप्परचा जो ड्रायव्हर आहे तो पूर्णपणे कॅबिन चेरला नेंदा झाल्यामुळे तो अडकलेला होता त्यामुळे आम्ही भरपूर शेतीचे प्रयत्न केले कटरद्वारे ट्रकचे काही भाग पार्ट काढले त्यांना बऱ्यापैकी पाठ नसते के खुल केलं त्याचे पाय अडकले होते त्यामुळे दोन जेसीबी बोलवल्या एका जेसीबीने पाठीमागे ओढून धरला आणि समोर रॉडनं त्याचा गेज जो वायर असतो लोखंडी त्याने समोर काढून त्याला मोकळ केला आणि नरेंद्र महाराजांची जी एक शेट अम्बुलन्स आहे त्याच्यामध्ये आम्ही सुखरूपरित्या पाठवून विष्णुपुरी हॉस्पिटल नांदेड येथे पाठवून आले त्याचा मालक सुद्धा सोबत गेला आहे त्याचे सहकारी दोन ड्रायव्हर आहेत ते सुद्धा सोबत पाठवले आमचे पोलीस कर्मचारी आम्हाला कमीत कमी एक ते दीड तास झुंजावं लागला तेव्हा कुठं आम्ही त्याचे सुखरूप जिवंत आहे परंतु पायाला भरपूर माग मार लागलेला आहे आम्ही सर्वजण अपेक्षा करू की तो सुखरूप वाचावा हीच अपेक्षा करतो आणि आता आम्ही सर्वांना जिकडे तिकडे मदत घेतली त्यामुळे अम्बुलन्स चे धन्यवाद फायर ब्रिगेड अर्धापूर नगर परिषद ची आली तिचे सुद्धा धन्यवाद दोन जेसीबी आले त्यांचे धन्यवाद आणि त्यांचा मालक सुद्धा वेळेवर पोहोचला तसेच जे मदत करणारे आमचे हायवे ट्रॅफिकचे पोलीस आहेत ते सुद्धा वेळेवर धावून धावून आले त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या साईडला पब्लिक सावरून आणि होमगार्ड सैनिकाच्या माध्यमातून क्राऊड कंट्रोल करण्यात आला आणि व्यवस्थितरित्या सुखरूप त्याच्यातून सुटका झाली आणि तो सध्या जिवंत आहे कुठल्याही प्रकारचा धोका नाही अपघात दाखल करून पुढील तपास करत आहेत दोन्ही जेसीबी कटर आणि अग्निशामक दलाच्या गाडीच्या मदतीने तब्बल एक तासाच्या प्रयत्नानंतर या अपघातातील गंभीर जखमी चालकाला तातडीने नांदेड येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे अपघाताची आम्हाला माहिती नागरिकांकडून आणि मान्य कोणी श्री चंद्रशेखर कदम साहेब यांच्या मार्फत मिळाल्याने आम्ही तात्काळ घटनास्थळी हजर येऊन सदर ठिकाणी जनतेची जनतेकडून मदत घेऊन महामार्गाच्या पोलिसांकडून तसेच आमचे होमगार्ड बांधव यांच्याकडून मदत घेऊन सदर यातील जखमी जखमी यांना जवळपास दीड तास दीड तास त्यांच्या त्यांना काढण्यासाठी आम्हाला लागलेला आहे यामध्ये आमचे सर्व नागरिक तसेच महामार्ग पोलीस तसेच माननीय सपोने श्री विष्णू कराळे साहेब यांनी अटक प्रयत्नातून या सदर जखमीला बाहेर काढून सुखरूप विष्णुपुरी शासकीय रुग्णालय नांदेड येथे पाठवण्यात आलेले आहे उपचार करामी आणि घटनेची तपास आमच्याकडे आहे किती जणांना मारायला अपघातात या अपघातात हायवा टिप्पर चालक जो आहे तो त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली ट्रकच्या चालकाला तर एक किरकोळ मार लागलेला आहे Saja tuh